गाडीत बाय बाय बघ कसे ओढले गेले. अरे आबोलीचं काम आलंय ते.
करून करूनच आम्ही दीड महिना घालवलाय.
अगं बाई. हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मी तुम्हाला कालपासून सांगते कोणीतरी येणार आहे, कोणीतरी येणार आहे. बारा वाजून गेलेले आहेत. आता आम्ही जे काल तुम्हाला सांगितलं, हां ठीक आहे, तर पप्पाला इथे काम दिलेलं आहे की तुम्ही हे चिरून ठेवा, कांदे बारीक बारीक मला चिरून द्या. आईला काम दिलेलं आहे तू बटाटे सोल, त्याप्रमाणे तिने बटाटे सोललेले आहेत. आणि राजांचं आमचं पाणी आहे टी व्ही. का रे पाणी प्यायला की असा ग्लास बाहेर फेकतो तो बदमाश. शंभू राजांबरोबर खेळायला आली आहे ताई खुशी आणि राजांची येते शंभू. आता करायचे आहेत आलू पराठे, त्यासाठी बटाटे उकळून झालेले आहेत आणि हिरवी मिरची वगैरे सगळं टाकून करूयात. का wash your hand baby, wash your hand करत इथे सगळं सांडून ठेवलंय. का रे हँडवॉश सांडून ठेवलंय काय? आधी आपण बटाट्याची भाजी तयारी करून ठेवूया आणि मग बदमाश काय मम्मा. बटाट्याची भाजी आपली झालेली आहे. फोटो काढायचा आहे का? मला वाटलं व्हिडिओ करायचा आहे. हाय करा सगळ्यांना. म्हटलं जिथे कॅब उभी राहणार आहे त्या ठिकाणी जाऊन उभं राहूया, तिला घ्यायला जाऊया. राजेंना म्हटलं पायी पायी चला. राजे खुश आहे. दिसली का आत्या? अगं वेडाबाई हे बघ ही, हे बघ ही दिसली? चला चला. दिसली का कुठे? अरे ही गाडीत दिसली? चला झालं का? हा काय आपाची गाडी कुठे? कुठे आपाची गाडी? जळगावला.
मला ओळखलं नाही का ले?
सो चला आली आबोली, जाऊयात घरी आता.
या.
छोट्या छोटी बाई लाजून राहिली
आप्पा कुठे गेले? आप्पा म्हणतोय तो.
का? अगं गाडी आली ना म्हणून ते आप्पाचं चाललं होतं की गाडी कुठे गेले आप्पा? आप्पा जळगावला म्हणा. ते बा ते बा
अरे बापरे बापरे.
काय आणलंय तू देण्याच्या आत काढून पाडून फेक मोकळा आहे तो.
थांब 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 थांब. आत्याने शंभूसाठी काय काय आणलं? शंभूसाठी इथे बसा.
ए, पहिले ते पा.
इथे
त्याने आधीच काढून मोकळा झालाय तो.
अ बाबू बघ ना, हे बघ,
ती गी काय देते?
हे घे.
बॉल देते त्याला सांग.
हे घे बघ, काढ काढ काढ. ये दाखव आईला, दाखव काय आणलं आत्याने.
अरे वा.
अजून काय आणलं?
ये
ये म्हटलं बोल आलोय बापे बिकीत. शंभू काय आणलाय?
अरे बापरे, एवढा मोठा खाऊ.
बरं होतं. अजून काय आणलं? अजून काय आणलंय?
शंभू
कॅडबरी. शंभूच्या आईला पण आणलंय, मन्नू मामाला पण आणलंय आणि शंभू बेबीला पण आणलंय.
बापरे, एवढं का? का ग? एवढं सर्व?
काय? कॅडबरी, कॅडबरी आहे. आणि हे बघ, हे काय आहे? हे काय?
किती कॅडबरी आहे मोज बरं.
हे काय?
शंभू कॅडबरी किती आहे मोज? हा
सगळं पाहिजे त्यालाच, पाहिजे सगळं त्यालाच पाहिजे. एट नाईन टेन.
हा वा. आलू पराठे सगळे तयार झालेले आहे आणि इथे केलेली आहे दह्याची आंबट गोड चटणी. आता बसतो आम्ही पण जेवायला. शंभू
समोर डोक्यात चौक फिरवलंय.
वा का रे, हे पहा तो मामा आला ना की तुला सगळं पुसायला लावेल, एवढं लक्षात ठेव तू. आता आमचे जेवण झालेत. आता आमचे राजे झोपण्याच्या तयारीत आहे, कारण टीव्ही लागलाय ना, थोडा वेळ झोपतील ते आता.
नाही होणे आली हा.
शंभू हे कोण आहे? शंभू बाई इकडे बघ कोण आहे.
शंभू आप्पाचे व्हिडिओ कॉल चाललाय.
ए बाई बघ शंभू इथे बघ. हे बाई कोण आहे? आजी आजी.
बाय
बाय नाही, हाय म्हण.
<laughs>
हाय.
रोज दोनला झोपणारा आमचा शंभू आज आत्या आली आहे तर बघा, आत्या झोपून गेली आणि शंभूची मस्ती चालली आहे. शंभू झोपू दे तिला. शंभू राजांची आमच्या झोप झाली आज सांगितल्याप्रमाणे राजे आमच्या झोपायला तयार नाही, चार वाजता झोपलाय. आणि आता बघा काय खेळतोय तो. अ बेबी पावभाजी बनवतो का रे तू? पावभाजी बनवता? आपली चाललंय मोबाईल पाहणं. काय करणार ना, तिला वाटलं बाहेर चालतं, आज इच्छा नाही तिची. हं, काय अरे लागेल ना रे मला शाण्या. ए दार उघडा. आईचं फोनवर बोलणं चाललंय, छोट्याचं टी मोबाईल, पप्पाचं कांदे चिरणं चाललंय बारीक. आई लागायला दरवाजा. इकडे आम्ही दोघं जण करत होतो रील, तर जो रील साठी जे लागतं ना ते करणं चाललेलं आहे. तरी प्रोडक्टिव्ह करा काहीतरी, आलेला हात भेटला हात तर बऱ्याच दिवसाने, सो ते करत होतो. तुम्हाला छान छान रील्स लवकरच बघायला मिळतील आमचे. चला आता पावभाजीची तयारी सुरू झालेली आहे. आता मी भाजी करायला घेतली आहे. कांदे आई कांदे चिर के काट के दे बर क्या और हमको लगेंगे भाजी के साथ ऊपर से डाल के. भाजी सगळी व्यवस्थित स्मॅश वगैरे करून झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आईची ड्युटी, तेरा काम, नाती को संभालो अपने का बघा वो.
वो बैठा है उनके पैर पे ले.
हां चलो. आणि इथे आबोलीचं काम आलंय.
पाव चिरणार अबोलीला माहिती काजलला व्यवस्थित मध्यभागून पाव कापता येत नाही, त्यामुळे
नेहमी मी पण जळगावला मिस करायचे.
त्यामुळे आता अबोली इथे आल्यावर म्हणे मी करून देते, मला व्यवस्थित करता येतं, मग ती करून देते. छोटू काय चाललंय आता? प्रतीक मामा येईलच, आठ वाजले, प्रतीक मामा येईल, मन्नू मामा येईल, दोघं मामा येतील आता. शंभू कोण आलं? शंभू कोण आलं? प्रतीक मामा कोण आलंय? काय करतोय बघू तो. हा अगं प्रतीक प्रतीक मामा जवळ बसा.
चलो कोण आहे? चलो कोण आहे?
हे आहे.
ए
कोणी ना कोणी राहतं. हे पा आणलेल्या पिशवीचा उपयोग करणं चाललंय. काय काय ठेवलं बाला? सगळं काही ना ठेवलंय. ठेवा ठेवा. चला आता अबोली, प्रतीक, मन्नू सगळे आलेले आहे. आमच्या आप्पाची कमी आहे रे भो, आमच्या आप्पा जळगावला राहिला आहे.
हा बंद पडला बॅट.
एकच महिना एकच महिना झाला लग्नाला.
तो म्हणे मी तुमचं सकाळी welcome नाही केलं ना, म्हणून पा शंभूला मजा येते, आम्ही रील्स करतोय.
चला आता तू तू आमच्या दोघांना घेऊन जा आणि परत लग्न लाव.
चला चला चला, आलो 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 आलो.
तेव्हा
पहिल्यांदा मी, अबोली, मन्नू, प्रतीक आम्ही सगळे एकत्र आहोत. आमचा आमच्या आप्पाच घरी आहे बिचारा एकटा, त्याला फोन करूया म्हटलं, व्हिडिओ कॉल तरी करू. चला. अरे बाबा नो, माझ्याकडे नेटची कमी आहे बर का.
मामी काय करायचं?
ज्याच्याकडे नेट आहे त्याने आप्पाला फोन करा, व्हिडिओ कॉल. आमच्या छोट्यासाठी थालीपीठ केलंय बा, गुलाबजाम बा बा कसे ओढले गेले. अरे वा वा, काय खाते मनी? गुलाब.
गुलाबजाम म्हण.
पहिला नैवेद्य आमच्या गणाला लागलेला आहे, गणूला आमच्या. खाऊन घे, खाऊन घे म्हणजे मनी. एकाची सी- तीन जणांचा बघ, बरोबर तीन जणांचा सोफा आहे. इधर एक जेठालाल, इधर दूसरा जेठालाल, बीच में सुंदरलाल. तो हमारा एक जेठालाल घर पे रह गया है.
त्यावेळेला आता आता मी
आता आता ना डायरेक्ट आम्हाला कंटाळा येतोय आता, माझी चटकली.
<laughs>
चला बाहेर बाहेर, चला चला.
मी मी इथंच घे ना जेवायला, मी इथंच घेईन जेवायला.
नाही नाही, चला चला चला, तयार आहे अन्न, चला आई तयार आहे घेऊन, चला चला वाढते मी, चला.
मीठ आलं किंवा पहिले
हो आणते, सगळं आणते, चला बसा.
चटई गेली, थांबा थांबा, चटई आली गेली.
चीज राहिलं, चीज. प्रतीक तुला चीज आवडतं?
मला चीज पाहिजे ना.
मक्खन लगाव बाई. चला आणते.
हा आता अबोली आपला रील आओ
हे बघा तुम्हाला काय सांगते मी, आज आप्पा नाहीये, पुढच्या वेळेला आप्पा आल्यावर पुन्हा आपण पार्टी करणार आहोत.
आओ आओ कविता आओ, असं काहीतरी पाहिजे रील मध्ये.
हा
हे तर सीन झालाच नाही.
तू मागे केला का? सो आता सगळेजण बसले जेवायला. शंभू राजांना पण मोबाईल दिलाय, त्याच्यासाठी थालीपीठ गज घेतो पोटभर जेवा दोघं जण आरामात होऊ द्या जेवण. पप्पा होऊ द्या व्यवस्थित. काही त्या जो जावाई नाहीये त्याची काही आठवण करता की नाही?
मग मीच तर सांगतो फटाफट. हा हा की ते हाताने घेणार नाही. हा?
त्यांना कळत नाही.
त्यांना ऐकू नाही आलं.
तेच.
त्या दिवशी त्या दिवशी तुला सांगते, इकडे पप इथे हे पप काका बसले, इथे पप्पा बसले, दोघांची पण कान व्यस्त. दोघं जण वेगवेगळ्या विषयावर संभाषण करत होते, तरी त्यांचं एकमेकांशी भाषण होत होतं.
आज जावई आला नाही म्हटलं पुणे जळगावचा, त्याची आठवण करता की नाही?
हा मग.
की खाणं चाललंय फक्त?
हा, दोन वेळा आठवण केली ना.
आता ते बनवून खाऊ लागलं त्यांना.
नाही, एक वेळा जेवायच्या अगोदर आठवण केली
तोंड उघड, तोंड उघड.
की बा या तुम्ही लवकर.
जेवल्यानंतर
आता पुढची पार्टी जेव्हा तेव्हाच करायची जेव्हा आप्पा असेल तेव्हा. पुढच्या पार्टीला बरं का रे प्रतीक, तुला पुन्हा यावं लागेल.
नाही ते आप्पा असेल की नाही माहिती नाही, पण मला पावभाजी पाहिजे.
आणि <laughs> नाही नाही असं नाही चालणार. या पार्टीला आप्पा नाहीये, पुढच्या पार्टीला आप्पा असेल तरच पार्टी होणार आहे.
नाही नाही पाहिजे पाहिजे. येस.
असं हे चालणार नाही. आता आपण सगळे आहोत, तोच एकटा नाहीये.
आपा म्हणताय आईस्क्रीम आणला, एवढा खर्च केलाय तर.
बरं आज आणि काय झालेलं आहे, काय झालेलं आहे आज सकाळी तुझ्या आवडते आलू पराठे आणि चटणी झाली आणि आता नेमकं सगळं प्रतीकच्या आवडतीच होऊन गेलंय.
हो ना,
पावभाजी आवडती. बरं एवढं करून आईस्क्रीम आणलंय, ते पण अल्फान्सो मँगो चाललंय,
माय गॉड.
गुलाबजाम त्याच्याच आवडती. आज सगळं त्याच्या आवडती झालेलं आहे. काय म्हणतो प्रतीक?
काही किंमतच नाही राहिली पोरीला.
मी जरा हम्म.
तुम्ही दोघा जण खाऊन पिऊन या आणि एक चक्कर मारून या.
पोट भर ना तू.
हे बघ.
अगं खाली कुठं बसती? माझा जीव खाली बसलाय.
झाले बोर करून झालं. आता दोघांचं झालं यांचं, म्हणून यांना रील सुचतात ते.
असं बोर करून करूनच आम्ही दीड महिना घालवलाय.
अगं बाई सत्य आलं बाहेर. थांब थांब अजून एक.
ही ही दोघं असताना गोड असं वागते, मी सगळ्यांसमोर वागतो.
अगं बाई
मेरी जिंदगी खुली किताब है, कोई भी पढ़ सकता है.
तो चल, आबोली लक्ष द्यायचं नाही.
मला जेवायचंय, मी लक्षात देत नाही.
आम्ही बसतोय आता जेवायला.
अगं अगं कुठे जेवते?
आई, मी आणि आबोली तिकच राहायचंय.
घरी गेला माझ्याकडेच बघायचं.
कॅडबरी खाणं चाललंय. आणि
गुलाबजाम. हो हो, पण इकडे यम्मी आईस्क्रीम बघ, ऐका दाखवते.
बाबू हे काय शुभू, हे काय आहे?
नाही या मान- त्यांची तोंड तोंड.
याला काय म्हणता?
Yummy
आधी म्हणून दाखव यम्मी आईस्क्रीम. चला आईस्क्रीम पार्टी चालू झालेली आहे. आता आम्ही सगळेजण मिळून आईस्क्रीम खातोय. माझं आईस्क्रीम कुठे? हा हे माझं आहे, आईचं आहे. सगळेजण मिळून आता आईस्क्रीम खाऊयात.
मध्ये
अखंड हा लवकर लग्न, लवकर लग्न करा.
अखंड
हो.
बेबी.
गणपतीमध्ये.
ये.
हे खूप मारलंय तू.
एक म्हणलं तीन कसे मारले का?
आखी
एक एक म्हणायचं, एकदा मारायचं, तीनदा एकदा म्हणायचं.
हा? लहान पोरांना असं करायचं का?
तीनदा मारायचं आणि एकदा म्हणायचं.
अरे काय होतंय?
बरोबर बोलली. तीनदा मारायचं, एकदा म्हणायचं.
बरोबर, चुकलं तरी ब- बरोबर असत.
आता चूक म्हणू शकत नाही. आणि अख्खी थंडी पुण्यातली आबोलीवरच पडली आहे.
ओके ओके ताई.
आणि माझी
हँड ग्लोव्ह हे काय
याने आणला वस्तू म्हणून घातल्या मी, एवढा नाही घालत.
टोपी सुद्धा आणली आहे त्याने. चला बाय करा आत्याला.
बाय माझी सोनी शंभी.
दे रे,
काढू मी.
हम्म, बाबा.
गेला घरात तो.
हो, आओ जीजू, फिर से मजा आ गया ना?
ये परी प्रतीक,
येस.
अगली बार.
आता आप्पा आल्यावर या.
आमच्या घरी या आता.
हाँ हाँ, मैं आऊंगा, मैं आऊंगा.
हो येऊ येऊ. आता आप्पा आल्यावर या बर का रे.
हो, ये.
हाँ हाँ
मग टाइम काढून ये, सॅटर्डे संडे केव्हा पण.
हाँ, मैं जरूर आऊंगा.
आई बाप्पांना पण.
हाँ
जरूर का मतलब पता है ना?
हाँ,
हंड्रेड पर्सेंट.
यस यस.
चला बाय बाय या. आणि पोहोचल्यावर फोन कर ग.
आला आला, ये हीरो आला, ये हीरो है, ये हीरो.
नाही तू बाय आत्या म्हणायचं.
बाय.
अरे वा.
चला बाय. ये प्रतीक. ए पोहोचली की फोन कर ग.
हो, करते. Bye bye.
हो बाय बाय या, सावकाश जा. सो गाईज तुम्ही पाहिलं ना आमच्याकडचे आज पाहुणे कोण आले होते, यांच्याबरोबर आम्ही खूप छान आणि भरपूर रील्स केले. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि एवढ्या सगळ्या दिवसभरामध्ये आम्ही आप्पाला खूप मिस केलेलं आहे, कारण आज सगळेजण होते, फक्त तोच एकटा नव्हता, त्यामुळे त्याला खूप मिस केलंय. पुन्हा आता तो जेव्हा येणार आहे ना तेव्हा आपण पुन्हा अशी सगळ्या जण गेट टुगेदर करूया, मज्जा करूया. हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.